पीक विमा संदर्भात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तर यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत तर त्यामध्ये 64 लाख शेतकऱ्यांना आता जे काही 2,555 कोटी रुपयाचा पीक विमा या जिल्ह्यात आता मिळणार आहे. तर यामध्ये कोणते जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा तुम्हाला असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता यामध्ये जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत तर त्यामध्ये 64 लाख, तर आता 64 लाख शेतकरीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते कशा प्रकारे बघायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली होती तर अशा शेतकऱ्यांना याचा जो काही पीक विमा आहे ते आता 2555 कोटीचा पीक विमा या जिल्ह्यात मंजूर झालेला आहे. तर यामध्ये जे काही फार्मर ॲप्लिकेशन, तर हे तुम्हाला याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा याची जी काही ॲपची लिंक आहे तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर या ॲप्सनुसार तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होणार आहे. ही जर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तक्रार नोंदवलेली होती तरच तुम्हाला भरपाईची रक्कम जे काही पीक विम्याची इथं मिळणार आहे. तर आता जे काही शेतकऱ्यांना 2555 कोटीचा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे तर ते तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे ते सुद्धा बघू शकता. त्यानंतर अर्जाची स्थिती यावरती क्लिक करून तुम्ही तुमची जो काही पॉलिसी ID म्हणजे तुमचा जो काही पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे ते नंबर टाकून जेवढा बसेल तेवढाच टाका, फक्त कॅप्चा टाकून चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही तुमचं जे काही पीक विम्याचा स्टेटस आहे ते चेक करू शकता. सर्वात पहिले 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल. तर इथं आपण जे आहे डॅशबोर्डवरती क्लिक करून आता आपण या जिल्ह्यांची जी काही यादी आहे ते चेक करून घेऊया. तर इथं सर्वात पहिले 2024चा आहे. तर इथं तुम्हाला यामध्ये अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे.
त्यानंतर इथं तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाची जर यादी पाहायची असेल तर इथं तुम्हाला इथं तुमचा जो काही जिल्हा असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, अकोला असेल, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या अकोल्यामधील जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला इथं दिसेल. तर इथं तालुक्यांची यादीसुद्धा इथं आलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आता जे की तालुक्यांची यादी आलेली आहे, त्या तालुक्यामधील गावाचं नाव सिलेक्ट करा. गावाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर त्याच्यात जे काही तालुका सिलेक्ट केल्यानंतर त्या तालुक्यामधील जे काही एरिया आहे ते तुम्हाला सर्कल तुम्हाला इथे दिसेल. सर्कल दिसल्यानंतर एखादा सर्कल तुम्हाला तुमचं सिलेक्ट करायचं आहे. त्या सर्कलमधले जेवढे काही व्हिलेज आहे ते व्हिलेजची यादी तुम्हाला इथे दिसेल. तर इथे तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुमच्या व्हिलेजचे नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर आता जी काही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आहे तर इथून तुम्ही यादी चेक करून घ्या. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथे त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. त्याचप्रमाणे तुम्ही 2023चं सुद्धा इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला एखाद्या जिल्ह्याचं नाव सिलेक्ट करायचं आहे, तालुक्याचं नाव सिलेक्ट करून घ्या. सर्कल येईल तुम्हाला, सर्कल जे आहे एखादं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. डेमोसाठी मी तुम्हाला इथे दाखवत आहे. सिलेक्ट केल्यानंतर त्या सर्कलमधले जे काही व्हिलेजची यादी आहे ती तुम्हाला इथं दिसेल. तर इथं यायचं आहे. आता फार्मर किती आहे, मिनिमम किती आहे, त्यानंतर इथं कॅटेगरीचे किती आहेत, तर टोटल क्लेम जे की तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. टोटल क्लेम पेड किती शेतकऱ्यांना मिळालेला आहे, 8. त्यानंतर खाली एकच शेतकऱ्यांना मिळालेला आहे, खाली 2, 8 असे शेतकरी यामध्ये आहे. तर आता जे काही राहिलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना ज्याची काही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नव्हती, तर अशा शेतकऱ्यांना ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या होत्या तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती DBTच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे की तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या जे काही 64 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही राहिलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या होत्या, तर अशा सर्व शेतकरी बांधवांचा जो काही पीक विमा इथं मंजूर 2555 कोटीचा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. वाटपसुद्धा सुरू झालेला आहे. तो तुमच्या खात्यामध्ये व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.